आता राजकीय फटाके फुटणार, ज्यांना महायुतीच्या बेड्या नेत्याचं मोठं वक्तव्य, वातावरण तापणार. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. रायगडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट पुन्हा एकदा आमनेसामने आल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही पक्षामधील कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकमेकांच्या पक्षात प्रवेश करत असल्याचं दिसून येत आहे. यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी मोठं विधान केलेलं आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना डिवचले. त्यामुळे आता रायगडमध्ये वातावरण तापण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासह देशभरात आजच्या दिवशी उत्साहाचं वातावरण आहे. गेले आठ दिवस फटाके फुटत होते, परंतु आता राजकीय फटाके फुटायला सुरुवात होणार आहे. जसजशी उमेदवार डिक्लेअर होतील त्यावर पुढच्या काही लोकांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. उमेदवार आणि राजकीय पक्षांचं भवितव्य देखील त्यावरच अवलंबून आहे, असं भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी सुनील तटकरे यांना देखील खोचक टोला लगावला आहे. पक्षांतरावर बोलताना ते म्हणाले की रोहा असेल किंवा दुसरं काही असेल, ही काही कोणाची वैयक्तिक मालमत्ता नाही. आव्हान देत असतील तर काही दिवसांमध्ये त्यांना कळेल. आम्ही वरिष्ठांचा आदेश मानण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्यांनी तो वाढवलाच पाहिजे, असे यावेळी गोगावले यांनी म्हटलेलं आहे.
काय कोणाच्या पाठीमागे लागणार नाही. अमितचं पण तेच संभव आहे. एकोणसाठची रेंज आहे जिल्हा परिषदची आणि त्या अनुषंगाने आम्ही गणितं केलेली होती. त्याचप्रमाणे काही नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ह्याच्यामध्ये पण जर बसले तर गणितं होऊ शकतात आणि हरकत नाही आहे. <clears throat> असं काय नाही आहे कोण कोणाच्या पाठीमागं लागावं जावं किंवा काय. जर खरोखरच महायुतीचा जर धर्म निभावायचा असेल तर एकमेकांनी दोन पावलं मागं सरकायला पाहिजे आणि ते होणार असेल तर काय होईल, अन्यथा एकला चलो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.